रोल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विविध माध्यमातून अभिवादन केलं जातं. धाराशिव येथील कलाकार प्रफुल्ल पांचाळ यांनी पेन्सिलवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती साकारलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः प्रफुल्ल पांचाळ आहेत. आपण त्यांना विचारूयात नेमकं ही कलाकृती कशी तयार केली. मला सांगा, कशी तयार केली ही कलाकृती?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आम्ही पेन्सिलच्या लीडवरती ही मूर्ती बाबासाहेबांची बनवलेली आहे. तर ती मायक्रो आहे, लहान असल्यामुळं आम्हाला ती एक भिंगातनं पाहूनच काम करावं लागतं आहे सगळं. आणि त्याची उंची एक 18 mm आहे आणि जाडीला 2.5 mm आहे. तर तेवढ्यातनं त्याच्यामध्ये आपण इतके लहान बारकावे घ्यायचा प्रयत्न केला आहे की त्याच्या चेहऱ्यावरील चष्मा आहे, गळ्यातील टाय आहे, कोट आहे, कोटला खिसा आहे, खिशावर म्हणजे पेन लावलेला आहे, परत दोन पायाच्यामध्ये गॅप आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट सर.
तर असं बरेच लहान बारकावे आम्ही त्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि ती भावाने आणि मी दोघांनी मिळून बनवलेली आहे.
साधारण किती वेळ लागला ही कलाकृती बनवण्यासाठी?
ही बनवण्यासाठी एक 5 तासाचा वेळ गेला आहे.
5 तास. तर प्रफुल्ल पांचाळ यांना ही कलाकृती बनवण्यासाठी एक साधारण 5 तासाचा वेळ लागलेला आहे. सुंदर अशी कलाकृती त्यांनी बनवलेली आहे. आकाश नरोटे, Dainik Janmat, धाराशिव.